सध्या राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर राजकीय नेत्यांच्या पक्षांतराच्या उड्या सुरूच झाल्यात. स्थानिक समीकरणं आणि भविष्यातील राजकीय गणितं लक्षात घेऊन नेते मंडळी त्या त्या पक्षातून त्या त्या पक्षात जातात. मात्र या सगळ्या बातम्या नित्याच्या असतानाच एका बातमीनं मात्र मोठं लक्ष वेधून घेतलं आणि ती बातमी होती राष्ट्रवादीच्या चांगल्या वाईट काळात शरद पवारांना साथ देणाऱ्या, 40 वर्षापासून त्यांच्याशी मैत्री असणाऱ्या शरद पवारांचे जिवलग सहकारी आणि माजी विधानसभा अध्यक्ष ज्येष्ठ नेते अरुण गुजराती यांच्या पक्षप्रवेशाची. त्यांनी अखेर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि 40 वर्षाचे सहकारी असणारे गुजराती अखेर शेवटी दादांकडे गेलेच. 40 वर्षाचे मैत्रीचे बंध असे तोडून या वयात शरद पवारांची साथ सोडणारे अरुण गुजराती नेमके आहेत तरी कोण? त्यांच्या जाण्यानं शरद पवारांना कसा धक्का बसणार आहे? अजित पवारांना नेमका याचा काय फायदा होणार आहे? यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण बघताय bakharlive. Arun Gujarathi हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव असून त्यांची ओळख शरद पवारांचे अत्यंत निष्ठावान सहकारी म्हणून आहे. त्यांनी काँग्रेस पक्षातून शरद पवारांसोबत राजकारणाची सुरुवात केली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून ते पक्षाशी घट्ट जोडले गेले. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष अशा विविध महत्त्वाच्या पदांवर काम केलंय. त्यांनी चोपडा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून 2 काळ गाजवलेत. ज्यावेळी राष्ट्रवादीत उभी फूट पडली त्यावेळी अरुण गुजरातींनी आपल्या मित्रासोबत राहणं पसंत केलं. शरद पवारांसोबत 40 वर्ष काम केल्यानंतर अरुण गुजराती हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतायत. याबाबत बोलताना गुजराती म्हणालेत की शरद पवार साहेबांसोबत आनंदाचा काळ गेला. शरद पवारांनी मला मोठं केलं आणि कार्यकर्त्यांनी मला पुढे आणलं. या दोघांमध्ये मी फसलो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी अजित पवारांसोबत जाण्याची कार्यकर्त्यांची इच्छा होती, त्यामुळे मी राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. अरुण गुजराती यांच्या या महत्त्वाच्या पक्षबदलामागे कार्यकर्त्यांचा दबाव निर्णायक ठरला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 2 गटात विभागल्यानंतर चोपड्यात अरुण गुजराती यांच्या समर्थकांमध्ये मोठी फूट पडली होती. काही कार्यकर्ते भाजपामध्ये तर काही इतर पक्षांमध्ये गेले होते. गुजरातींच्या कार्यकर्त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही अजित पवारांसोबत गेला तर आम्ही तुमच्यासोबत राहू, नाहीतर आम्हाला आमचा मार्ग मोकळा असणार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्यासाठी आणि त्यांची संघटनात्मक ताकद कायम राखण्यासाठी अरुण गुजरातींना अखेर अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घ्यावा लागला.
हीच भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. दरम्यान आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. हा शरद पवारांना मोठा धक्का आहे. गुजरातींनी साथ सोडल्यामुळे जळगावमध्ये शरद पवारांच्या पक्षाचा प्रभाव कमी होणार आहे, तर अजितदादांच्या पक्षाची ताकद मात्र वाढणार आहे आणि त्याचा परिणाम हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर नक्कीच होणार आहे. कसा होणार आहे ते पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल. एकूणच या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमचं चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.